की इतके कष्ट उपसायची याची तयारी असते. तो काही फार मोठा नव्हता ना, म्हणजे तो तरुण वीस बावीस वर्षाचा मुलगा जो चार मुलांना घेऊन त्याचं आयुष्य घडावं म्हणून त्यांनी त्याचं आयुष्य पणाला लावलं. त्याला खूप सुखाने जगता आलं असतं, म्हणजे आता जगत नाही असं नाही, पण त्या काळात जर त्यांनी आणखीन काही वेगळं केलं असतं तर तो खूप मोठा अधिकारी झाला असता, काही होऊ शकला असता. पण त्यांनी तितक्या लहान वयात त्याची समज अशी होती की मी समाजाला काहीतरी देणं लागतो, मी हे केलं पाहिजे. तर हे ज्या लेकराचे कष्ट आम्ही सगळ्यांनी पाहिले, तर आज तुम्हाला सगळ्यांना पाहताना आणि इतकी मोठी सावलीची वाढ झालेली पाहताना आमचं मन भरून येतंय. फक्त ते दिवस आठवतात मला की जेव्हा सायकलवर तुमचा दादा पंक्चर झालेली सायकल हाताने ढकलत इथपासून पालिकेपर्यंत यायचा, केडगावपासून. उन्हात तानात यायचा, पावसात यायचा, थंडीत यायचा. आणि ज्या पद्धतीनं, म्हणजे हे काही दयामाया म्हणून असे सांगणारी माणसं नाही होत आम्ही. आम्हाला जे माणसं संघर्ष करतात ते आवडतात, जे झगडून वर येतात ते आवडतात. अशा लोकांचे आपण नेहमी अशा लोकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता तुमचं पण जे काही आयुष्य असेल तो तो नेहमी सांगतो, पण आम्हाला असं अशा पद्धतीचे माणसं नाही आहोत की आम्हाला वाईट वाटतं आणि आम्हा आम्हाला हे वाटतं की या संघर्षातून हे मुलं शिकतात आणि पुढे जातात. तर हे जगातले सगळ्यात ताकदवान पोर आहे की ज्यांच्यामध्ये संघर्ष करण्याची, तोंड द्यायची परिस्थितीला ताकद आहे. आणि असे माणसं जगात कुठंच खाली पडत नाहीत. म्हणजे तुमच्यातला प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी हे पुढं जाऊन किती पण वाईट परिस्थितीला तोंड देऊन त्याच्यावर मात करून पुढं जाते. घरामध्ये चार लोकांच्या मध्ये, आई वडिलांच्या मध्ये जे मुलं प्रोटेक्टेड राहतात त्यांच्यामध्ये ती ताकद नसते बाळांनो, छोट्या छोट्या गोष्टी फेस करण्याची. माझा पण नातू आहे पाच वर्षाचा, तो झोपला होता आता, नाही तर त्याला घेऊन आले असते मी. तर ते इतके प्रोटेक्टेड वातावरणात राहतात. तर मी म्हणतात अरे याला माती नाही माहिती. मी मुद्दाम सांगते माझ्या नातवाचं तुम्हाला. मी म्हटलं हा थोडा मोठा झाला ना, मी याला मातीत लोळवणार आहे, मी याला उन्हात उभा करणार आहे, याला चिखलात खेळायला लावणार आहे. कारण माझे दोन्ही पोरं जे होते, जे आता खूप मोठे झाले, एक ती ताई कॉलेजला आहे आणि माझा मुलगा हा ज्याला पाच वर्षाचा मुलगा आहे. तर मी त्या काळामध्ये माझे मुलं असे लहान असताना मी त्यांना मातीत ग्राउंडवर सोडायचे खेळायला, मी त्यांना खेड्यात घेऊन जायचे, त्यांना झाडावर चढायला लावायचे. हे सगळं मी केलं कारण माणसं मातीतच वाढतात, मातीशी त्यांचं नातं राहिलं पाहिजे कायमस्वरूपी. आणि तुम्ही सगळे लोक ज्या परिस्थितीतून आला आणि त्याच्यातून जो संघर्ष करून आज तुम्हाला इतकी सुंदर सावली मिळाली, तर तुम्ही जगातले सगळ्यात ग्रेट माणसं आहात. आणि तुम्ही काहीही तुमच्या आयुष्यात करू शकता. जे प्रोटेक्टेड झालेले कुटुंबातले मुलं.
करू शकणार नाही ते करण्याची ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये. आणि इतका चांगला दादा आहे तुम्हाला की त्याच्या पाठीमागं आणखीन एवढे माणसं आहेत की त्यांनी एक हाक मारली तर कुणी पण धावून येत. आमच्यासारखी माणसं जरी तुम्हाला भेटत नसतील तरी आमचा जीव सावलीत लागलेला असतो. सावलीसाठी गरज पडली तर काही करण्याची तयारी असते. मी पूर्वीसारखी यायचे, मग बालकल्याण समितीमध्ये असताना पण मी पाहिलं की खूप म्हणजे कायदेशीर प्रश्न मला खूप कळले आपल्या संस्थांचे. पण जे काही माझं नातं सावलीशी जोडलेलं आहे आणि ज्या वयात जोडलेलं आहे, जेव्हा हा मुलगा लहान होता, तर त्या सगळ्या त्याच्यातली एक पण आठवण माझ्या अंतःकरणातून कधीच आजपर्यंत बुजलेली नाही आहे. तर मी जरी तुम्हाला दिसत नसले, तुमच्याकडे येत नसले तरी देखील मी कायम तुमच्याबरोबर आहे. मी नितीन बरोबर, आमचं लाडाचं नाव नितीन आहे, आम्ही त्याला नितेश नाही म्हणत, त्याला सगळे नितीन म्हणायचे तेव्हा, त्याच्याबरोबर आहोत. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सगळे आता या दोन ताया जशा आपल्या चांगले मार्क मिळवले बारावीच्या मुलांनी, बाकीच्या माणसांनी नव्वद टक्के मिळाले घरातलेल्या पोरांनी, की ज्यांना दहा दहा ट्युशन्स आहेत, ज्यांचे आईबाप सकाळ दुपार संध्याकाळ खाऊ घालतात करून त्यांना काहीतरी, त्यांचं काही कौतुक नाही. पण तुम्हाला तीसही टक्के मिळाले, चाळीसही मिळाले, पन्नासही मिळाले, तर ते आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्या हिशोबासाठी तुम्ही जो अभ्यास तुम्ही करता, जे कष्ट तुम्ही करता आणि इथून पुढे तुम्ही जे काही तुमच्या आयुष्यात उभं राहणार आहे त्याला सलाम करते मी. बाकी दुसरे शब्द नाहीत माझ्याकडं. आणि खूप तुमचं अभिनंदन करते सगळ्यांचं.